नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया आज कोणता धडा आहे. आजचा पाठ आहे झोपाळा_गेला_उडून. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली बघा, अचानक तो झोपाळा उडू लागला. आणि मग बेडकांच्या असं लक्षात आले की ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत. लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या घेतल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.